राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार
खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलाय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार. पीक विमा latest update, PMFBY latest update stake. नवीन शेतकऱ्यांनी जे काही नोंदणी केलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांनी उद्या शेवटचा दिवस आहे, 31 तारीख 2025-26 या सीझनचा पीक विमा भरण्याची अंतिम तारीख आहे. जर आपण अजूनही पीक विमा भरला नसेल तर पीक विमा जमा होण्याची आता नवीन वेळ आलेली आहे. पीक विमा जमा होणार. महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची प्रोसेस झालेली आहे. येत्या काही तासातच सर्व उरलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 75% पीक विमा जमा होणार. काय आहे नवीन अपडेट? पीक विमा कोणाचा येणार? पीक विमा येण्यासाठी काय आपल्याला कागदपत्र पाहिजे आहे, याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून शेतकरी राजा मोठ्या चिंतेत आहे, पीक विमा कधी जमा होणार, कारण भरपूर शेतकऱ्यांचं गेल्या सीझनमध्ये नुकसान झालेलं होतं. परंतु आता पीक विमा संदर्भातील अपडेट आलेली आहे. 1500 कोटी रुपयाचा पीक विम्याचा वाटप 1 तारखेपासून होणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री तसेच राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली आहे. 1 ऑगस्टपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये 16 जिल्ह्यांमध्ये पहिल्यांदा 1,500 कोटी रुपये जमा होणार आहे आणि उरलेल्या जिल्ह्यांमध्ये 1000 कोटी रुपये PMFBY portal अंतर्गत पीक विम्याचे पैसे पीक विमा कंपन्या वितरित करणार आहे. आता उशीर का झाला हे आपण सगळ्यात आधी बघितलेलं आहे की भरपूर सरकारी योजनांमध्ये हजारो कोटीचा घोटाळा झाला, यामुळे पीक विम्याचे पैसे येण्यास उशीर झाला आहे. आता सर्व पडताळणी झालेली आहे. DBT portal अंतर्गत सर्व पडताळणी NOC मिळाल्यानंतरच आता सरकार पैसे वितरित करण्याच्या सूचना देणार आहे. 1 तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी काही नुकसान भरपाई झालेली आहे या नुकसानीचं वितरण समप्रमाणात होणार आहे. जे तुमचं कप अँड कॅप मॉडेलनुसार याचे पैसे वितरित होणार आहे. पहिला 15 जिल्ह्यांमध्ये 25% पैसे जमा झालेले आहे. उरलेल्या 75%चं वाटप 2020-21 पासूनचा प्रलंबित प्रश्न राज्याचे कृषीमंत्री यांनी सोडवला आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा येणार आहे, कोणत्या जिल्ह्यात अजूनही पीक विम्याची वाट पाहावं लागणार आहे. 1 तारखेपासून 16 जिल्ह्यांमध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये जास्त नुकसान झालेलं आहे या सर्व जिल्ह्यांमध्ये हेक्टरी 6,000 ते 30,000 रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. मग या अनुदानामध्ये फरक काय आहे, तर काही शेतकऱ्यांची पिकं वेगळे असू शकतात, काही शेतकऱ्यांचं नुकसान कमी जास्त असू शकतं. याच्यानुसार आता शेतकऱ्यांना कोणती गोष्ट करायची आहे, तर आपल्याला आपला आधार eKYC झाला आहे का नाही ते बघायचं आहे, तरच आपल्याला पीक विम्याचे पैसे येणार नाही. जर आपला आधार eKYC झालेलं नसेल तर पीक विम्यासाठी आपल्याला अजूनही वाट पाहावी लागणार आहे. डॉक्युमेंटेशन सरकार व्यवस्थित चेक करून घेणार आहे, कारण का बघा, लाडकी बहीण योजना असेल, पूर्वीचा पीक विमा असेल, याच्यामध्ये भरपूर घोटाळा झाल्याचं राज्याचे कृषी मंत्री यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे सरकार आता सावध भूमिका घेत आहे, टप्प्याटप्प्यात पैसे देत आहे आणि सर्व कागदपत्र तपासून सर्व शेतकऱ्यांनाच पैसे जात आहे का लाभार्थ्यांना पैसे जात का हे तपासणी करून झाल्यानंतर पैसे जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आहे अशी आहे.
1 तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे टप्प्याटप्प्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याआधी आपण आपला स्टेटस कसा चेक करायचा आहे, PMFBY पोर्टलवरती जायचं आहे आणि आपले पैसे आले आहे का नाही ते चेक करायचं आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असेल, पीक विमा संदर्भातील KYC update असेल, पीक विमा संदर्भातील आधार पॅन लिंकिंग असेल, या सर्व गोष्टी असेल. तसेच यादी सरकारने जाहीर केली आहे, ती यादी कुठे आलेली आहे? PMFBY पोर्टलवरती district wise, taluka wise, region wise याद्या आलेल्या आहे. त्या यादीत जर आपलं नाव असेल तर आपल्याला पैसे 100% मिळणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, एकूण 2500 कोटी रुपयाचा पीक विमा वितरित होणं बाकी आहे. पीक विमा जो काय आहे सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. 1 ऑगस्टपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची तारीख आता ठरलेली आहे. पीक विमा संदर्भात राज्याचे कृषी मंत्री, राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहे यांनी जाहीर केलं आहे, लवकरात लवकर पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना नवीन अपडेट्स, नवीन वर्षाचे जे काही पिकं आहे हे उभं करायला फायदा होईल. पीक विमा संदर्भातील माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर यावर्षीचा पीक विमा भरायला विसरू नका, कारण जर नुकसान झालं, पाऊस आला, दुष्काळ पडला किंवा अवर्षण झालं तर पीक विमा आपल्याला फायद्यात ठरू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.